अधिवेशनामध्ये अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे या लोकांनी उद्धव साहेबांवर टीका केलेली शरद शरदचंद्र पवार साहेबांवर टीका केलेली मुळात उद्धव साहेब आणि शरद पवार साहेब यांच्यावर टीका केल्याशिवाय या भाजपला प्रसिद्धी मिळत नाही एवढा आता जाहीर झालेला आहे अमित शहा देशाचा गृहमंत्री महाराष्ट्रात येतो आणि ते का कोणावर करतो उद्धव साहेबांवर देशाचा गृहमंत्री असून आपल्या सीमेवर या दहा वर्षामध्ये हजारो आपले सैनिक मारले गेले पाकिस्तानच्या आतंकवादीने आपल्या सैनिकाला मारलं तिकडे लक्ष देण्याऐवजी हा अमित शहा महाराष्ट्रात येऊन फक्त उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत त्यांना कसं पाडायचं शिवसेना कशी संपवायची शिवसेनेचे आमदार फोडायचे पैसे देऊन राष्ट्रवादीचे आमदार पैसे देऊन फोडायचे काही अपक्ष पैसे देऊन फोडायचे हा धंदा या अमित शहा न या दोन अडीच वर्षामध्ये केलेला आहे या देशाचा गृहमंत्री म्हटल्यावर कसं पाहिजे देशाचं संरक्षण कसं केलं पाहिजे पण हा निष्क्रिय गृहमंत्री अमित शहा फक्त फोडाफोडीचं राजकारण करतो देशाच्या सीमेबद्दल आणि देशाबद्दल याला काही देणं घेणं राहिलेलं नाही आज तर त्या अमिषानं कहरच गाठला उद्धव साहेबाला म्हणे औरंगजेबचे औरंगजेबचे काय ते काय तर म्हणला तो औरंगजेब प्रेमी फॅन्स क्लब औरंगजेब फॅन्स क्लब मुळात उद्धव साहेबांनी ज्या औरंगजेबाचं नाव आपल्या भाषणामध्ये घेतलं होतं तो औरंगजेब कोण होता माहित आहे तो औरंगजेब एक मुस्लिम होता एक व्यक्ती होता जवान होता तो जवान सीमेवर हिंदुस्थान साठी त्यानं गोळ्या खाल्ल्या आणि तो शहीद झाला त्या औरंगजेबाचं नाव उद्धव साहेबांनी आपल्या भाषणात घेतलं आणि हा अमित शहा म्हणतो की उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन्स क्लब म्हणजे बघा या अमित शहाचं डोकं हे लोक म्हणतात ना काही लोक म्हणतात तडीपार या गुजरातचा तडीपार हे तसंच काम आहे गुजरातचा तडीपार याला ना डोका ना ठिकाण आहे ना, ना काय नाही फक्त उद्धव साहेबांवर टीका करणे अरे औरंगजेब औरंगजेब जरी नाव असेल तर तो एक होता है तर जवान होता या देशाचा त्याच नाव उद्धव साहेबांनी आपल्या भाषणात घेतलं होतं पण या व्यक्तीला जवान आहे का खरोखर तो औरंगजेब आहे हे जर माहीत नसेल हे या बुद्धीची किव येते मला अमित शहाच्या या अमित शहानं आपल्या देशाचं पहिला संरक्षण केलं पाहिजे या भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते आहेत प्रवक्ते आहेत किरीट सोमय्या झाला तो प्रज्वल रेवणना झाला आता आम्ही म्हणायचं का की सनी लिओन आणि सनी लिओन फॅन्स क्लबचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आहेत असं म्हटलं तर चालेल का कारण की तुमचे जे काही नेते आहेत महाराष्ट्रातले टाकून दिलेले तो मुरुंडचा नागडा पोपटलाल किरीट सोमय्या त्याने काय तमाशा केला होता मध्यंतरी नंगा नाच चालवला होता हे त्या अमित शहाला चालतंय मग मक... या अमित शहाला जर असं म्हटलं की सनी लिन फॅन्स क्लब चा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे जर अमित शहा जर असेल तर तुम्हाला चालेल का कुठे काही बळाव काही कराव हे चालत नाही अमित शहा सारख्या लोकांनी अभ्यास करून बोललं पाहिजे तुम्ही देशाचा गृहमंत्री आहात आणि तुम्ही जर आमच्या पक्षप्रमुखाला असं खालच्या पद्धतीने बोलत असाल औरंगजेब फॅन्स क्लब अरे कुठला औरंगजेब हे तर माहित आहे का तुला आणि म्हणे फडणवीस तर काय मोठमोठ्या गोष्टी आमच्या आदेशाची वाट बघू नका दिसेल त्याला ठोका अरे काय काय हिटलर शो आहे महाराष्ट्रामध्ये हा ठोका म्हणजे काय जनतेला मारण्यासाठी तुम्ही गृहमंत्री आहात का महाराष्ट्राचं या देवेंद्र फडणवीसला सांगतो काय आमच्या आदेशाची वाट पाहू नका म्हणजे गृहमंत्री तुम्ही आहात आणि तुम्हीच सांगता तुमच्या कार्यकर्त्याला लोकाला बडवा ठोका मारा दगडा आया बहिणीचे डोकं फोडा हे सांगणार का तुम्ही देवेंद्र फडणवीस तुमच्याकडून तरी अपेक्षा नव्हती देशाचा गृहमंत्री म्हणजे कसं सुसंस्कृत असला पाहिजे आपल्या देशामध्ये शांतता नाली पाहिजे जातीपातीमध्ये भांडण झाली नाही पाहिजे हा उद्देश या ग्रहमंत्र्याचा असला पाहिजे देशाचा गृहमंत्री आणि या महाराष्ट्राचा गृहमंत्री दोघही एकसारखे जर बोलत असतील तर या देशाचं भलं होणार नाही ना या महाराष्ट्राचं भलं होणार नाही तुम्ही जी काय उद्धव उद्धवसाहेब टीका करताय तेवढी तुमची कुवत नाही तुम्ही उद्धव साहेब टक्कर द्यायला असेल एकट्या उद्धव साहेब ठाकरेंनी तुम्हाला अठ्ठेचाळीस वरून नऊवर आणलेला आहे लक्षात ठेवा या भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीसला सांगतो अमित शहाला सांगतो उद्धव ठाकरेला टक्कर देणे म्हणजे साधी गोष्ट नाही वारंवार तुम्ही काय येऊन जे काय उद्धव साहेबांच्या बाबतीत आहे इतर इथं बरळण्यापेक्षा सीमे त्या सीमेवर जाऊन त्या पाकिस्तानची मुकाबला करा सीमेवर जाऊन त्या चीनचा मुकाबला करा चीन किती घुसले बघा आपल्या हिंदुस्थानमध्ये त्याच्याविषयी काय तर बोला आपल्या देशाच्या संरक्षणाबद्दल काय तर बोला उठ सूट शरदचंद्र पवार साहेब उद्धव ठाकरे संजय राऊत दुसरं काही नाही या भारतीय जनता पार्टीला दुसरा धंदा राहिलेला नाही आता येणाऱ्या ना विधानसभेला कसं तर आता कुठल्याही भुक्कड योजना जाहीर करायच्या ज्या काही योजना कधी अंमलात येणार नाहीत अशा योजना जाहीर करून फक्त तीन महिन्यामध्ये आता इलेक्शन आलेलं आहे या तीन महिन्यामध्ये आपला कसं पोळी भासता येईल कशी आपल्याला मतं मिळतील आपली गेलेली इज्जत कशी परत आणता येईल हा उद्योग आता या दोघांचा राहिलेला आहे पण ही महाराष्ट्राची जनता छत्रपती शिवाजी महाराजांची जनता आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारात वाढलेली जनता आहे त्यामुळं तुमच्यासारख्या लोकांना तुमच्यासारख्या खोटाड्या लोकांना ही जनता चांगलं ओळखून आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता या भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरे काय आहे आणि शरदचंद्र पवार साहेब काय आहे हे नक्की समजेल